नमस्कार मित्रांनो, आज आपण अभिनेत्री aalka kubal यांच्या नवऱ्याविषयी जाणून घेणार आहोत. aalka kubal यांचा नवरा कोण आहे आणि तो काय करतो ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर अभिनेत्री aalka kubal यांचा जन्म 23 सप्टेंबर 1963 मुंबई येथे झाला. aalka kubal यांचे फेमस चित्रपट माहेरची साडी, chakra हे आहेत. aalka kubal ह्या मराठी व हिंदी चित्रपटातून काम करणाऱ्या एक प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहेत. बालकलाकार म्हणून त्यांनी लहानपणापासून व्यावसायिक नाटकातून काम करायला सुरुवात केली. इयत्ता 10वीमध्ये असताना त्यांनी chakra या चित्रपटात छोटी भूमिका केली होती. तर aalka kubal यांचा नवरा कोण आहे आणि तो काय काम करतो? त्यांच्या नवऱ्याचे नाव आहे Samir aathvale. हे एक मराठी चित्रपट निर्माते आहेत. 1990च्या दशकापासून त्यांनी 200हून अधिक हिंदी आणि मराठी चित्रपटासाठी काम केले आहे. अभिनेत्री aalka kubal आणि तिचा नवरा Samir aathvale या दोघांनी अनेक चित्रपटात एकत्र काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री aalka kubal आणि तिचा नवरा Samir aathvale या दोघांची जोडी आवडते का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.